कुलभूषण कोकरे, वैष्णवी कोकरे, अशोक सस्ते, रघु चौधर, केशव देवकाते, शिवसेना.
वाली क्या और हाथ वाली क्या, जो भी है उसको दे देंगे. दिलीप श्री मोर्याला मतदान करायचंय म्हणलं.
अमेरिकेमध्ये देखील ते जावं की बघा कुटुंब कसं एक आहे आणि ती मुलं माझ्याही मुलासारखी आहेत. मी 91ला तुम्ही मला खासदार केलं असेल चंद्रराव देवकाते, आणि ते खासदार केल्यानंतर एकाचा जन्म झाला. आणि ती काल सांगतोय सगळ्या संस्था साहेबांनी काढल्या. म्हणजे आम्ही काय काय केलं? 31-32 वर्ष मी नुसतं शांत बसलो, काहीच मी केलं नाही. ही बारामती जी काही सुधारली ती इतरांच्याच मुळे सुधारली, अजितचा काडीचा संबंध नाही. त्याचा कुठंतरी विचार करा. एवढ्यावरच नाही, मला तर त्यांनी सांगितलं, मी आता इथं चंद्रअण्णा बाळासाहेब आहेत, त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टीला मी उल्लेख करणार नाही, कारण त्या गोष्टीला मला फार महत्व द्यावंसं वाटत नाही. पण त्या संदर्भामध्ये सगळ्या संस्था साहेबांनी आणल्या. बारामती घरातो छत्रपती सहकारी साखर कारखाना कुणी आणला? चाचक बंधूंनी आणला. माळेगाव सहकारी साखर कारखाना कुणी आणला? शेंबेकरांनी आणला. जाधवराव बाकीचे सगळे बांधव तयार होते. सोमेश्वर कारखाना कुणी आणला? मुकुटराव अप्पांनी आणला. हे सगळे जगजाहीर आहे. त्याच्यानंतर खरेदी विक्री संघ पूर्वीचाच होता, बाळासाहेब पूर्वीच होता, आपल्या काळात नाही निघाला. त्याच्यानंतर बारामती बँक पूर्वीच होती. पोपटराव तुपे आणि कोणी त्याच्या आधीच्या काळामध्ये काम करत होते, फार काही उदयाला आलेली नव्हती. खंडागळे, खंडागळे, गुंदवडीचे खंडागळे, हा खंडेराव खंडागळे. बरं ठीक आहे, माझं काही चुकलं तर सावरून घ्या. त्याच्यामध्ये बारामती बँक त्यावेळची, मार्केट कमिटी कधीची आपली आहे? फार पूर्वीपासूनची. नगरपालिका कधीची आहे? 1865. कुणाचे तुमच्या आमचे एकाचाही जन्म झाला नव्हता. संस्था सगळ्या त्यांनी काढल्या, पण जन्म झाला नव्हता. काय डोकं चालतंय त्याच्यामध्ये. फक्त एक, ज्यावेळेस स्वर्गीय अप्पासाहेब काकांनी दुधाचा धंदा वाढवण्याचा प्रयत्न छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून केला, विठ्ठलराव दादा कोकरे असतील, तिकडं आकोबा शिंदे असतील, अनेक आमचे सहकारी असतील, त्यांनी दुधाचा धंदा सुरू केला शेतकऱ्यांनी. आणि त्याच्यातून मग स्वर्गीय विडी अण्णा जगताप यांनी पहिल्यांदा ते मुख्य प्रवर्तक बारामती तालुका दूध संघाचे मला वाटतं झाले, आणि तो दूध संघ मात्र साहेबांच्या मार्गदर्शनाखाली निघाला.
विद्या प्रतिष्ठान 72ला 71ला काहीतरी दुष्काळ झाला, त्यावेळेस कृषी विकास प्रतिष्ठान विद्या प्रतिष्ठान काढलं. कृषी विकास प्रतिष्ठानचं सगळं योगदान हे स्वर्गीय अप्पासाहेब काकांचं आहे. अक्षरशः उन्हाचं त्या माळावर जाऊन खड्डे घ्यायचे काम ते करायचे आणि त्याच्यातनं कृषी विकास प्रतिष्ठान भरलेलं अनेकांनी ते साक्षीदार आहेत. त्याच्यामध्ये विद्या प्रतिष्ठान तिथं 71-72ला सुरू झालं. पहिली शाळेचं उद्घाटन रजनी पाटीलांनी केलं. MS हायस्कूलमध्ये आताचा बाल विकास, आताचं विनोद कुमार गुजर बाल विकास मंदिर आणि पूर्वीचा बाल विकास मंदिर, बरीच मुलं तिथे शिकलेली आहेत. त्या ठिकाणी ती शाळा काढल्यानंतर 91 पर्यंत विद्या प्रतिष्ठानची कुठलीही शाखा निघाली नव्हती. 91ला तुम्ही मला खासदार केलं, मला तिथं ट्रस्टी घेतलं आणि त्याच्यानंतर मी त्या MIDC मध्ये जमीन घेतली आणि त्याच्यातली 40 एकरामधली 10-12 एकर तर जमीन ही क्रीडांगण म्हणून घेतली, ती आजही MIDCच्या नावावर आहे. मग 40ची मी 60 केली, 60ची 80 केली, 80ची 100 केली, 100ची 140 केली. हे कुणी केलं तुम्हाला माहिती आहे. आणि खुशाल आमचे चिरंजीव सांगतात हे सगळं साहेबांनी केलं. तिथल्या इमारती वगैरे सगळं कोण पाणी मारत होतो, कोण बांधकाम करत होतं, साहेबांचे आशीर्वाद होते, मी नाही म्हणत नाही, पण तुम्ही एवढं धडधडीत खोटं कसं काय बोलता? काही वाटतंय तशा पद्धतीनं चुकीचं का लोकांना सांगता? अरे तुमचे जन्म पण झाले नव्हते तरी तुम्हाला काही पहिलं कळायला लागलं का काय, हे मला या निमित्तानं कळत नाही. त्याच्यामध्ये आज खरं तर 72,000 कोटीची कर्जमाफी झाली. पी चिदंबरम, सोनिया गांधी, पवार साहेब असे अनेक जण होते. परंतु त्याच्यानंतर पण विजयराव बापू शिवतारे तुम्ही कर्जमाफी देवेंद्र फडणवीस पुढाकार घेऊन 71,000 कोटी झाली ती देशाची झाली आणि तुम्ही केली ती 35,000 कोटीची होती. यांनी 35,000 कोटीची केली राज्याची, ती देशाची. त्याच्यानंतर पुन्हा मी सरकारमध्ये गेलो त्यावेळेस उद्धवजी आम्ही सगळ्यांनी पुन्हा पहिल्या कर्जमाफीचं नाव बहुतेक शिवाजी महाराजांचं दिलं होतं ना, शिवाजी महाराज कर्जमाफी योजना, आणि नंतर महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी योजना ती आम्ही केली. त्याचा तर कोणी उल्लेखच करत नाही. ती काही हजार कोटी, त्याच्यामध्ये वेळेत परतफेड करणाऱ्याला 50,000 दिले. अजून काही विषय राहिले, मी दिलीपरावांना सारखं सांगतो याद्या पाठवा, वेळेत परतफेड करणाऱ्यांना आपण देऊन टाकू. आम्ही पण नंतरच्या काळामध्ये कर्जमाफी राज्यात केली ना, वेगवेगळ्या प्रकारचे निर्णय घेतले ना, त्याच्याबद्दल जास्त कोणी बोलायला त्या ठिकाणी तयार नाहीये. आणि एकंदरीतच काम करत असताना वेगवेगळ्या पद्धतीनं काही जण सांगतात. एकाने तर काय सांगितलं की म्हणले धमक्या दिल्या जातात. आता कोण धमक्या देतोय? अहो, एवढे तुम्ही सगळे बोलताय, गप खाली मान घालून गुमानी ऐकतोय. काही बघितलं का? कोणाला धमकी दिली का? मी धमकी देत बसलो असतो तर एवढ्या मतांनी लोकांनी मला निवडून दिलं असतं का? आज मी आपल्याला सगळ्यांना सांगेन, सकाळी माझ्याकडे किरण तावरे आणि काही जण होते. निवडून दिल्यानंतर माग जे 15 वर्षाच्या करता उमेदवार निवडून गेलेले होते त्यांच्या 5 वर्षाची प्रत्येक कारकिर्दीपेक्षा ह्यांची कारकीर्द जास्त उजवी असेल हे मी तुम्हाला करून दाखवेन. मी देवेंद्रजी, एकनाथराव, आम्ही पण दिल्लीमध्ये जाऊ, आम्ही मोदी साहेबांना सांगू. आता मी इकडे लक्ष म्हणजे आता हा निर्णय घेतल्यामुळं आता आमच्या मोदी साहेबांच्या पण ओळखी झाल्या, आमच्या अंबानी अडाणींच्या पण ओळखी झाल्या. पूर्वी आमच्या ओळखीच नसायच्या, आम्ही नुसतंच घास घास घासायचे. मोठी लोक यायचे, हॅलो हॅलो हॅलो, यांनी केलं, यांनी केलं, यांनी केलं.